वळूयात पुढच्या बातमीकडे. वादग्रस्त पोलीस अधिकारी रणजित कासलेला पोलीस दलामधून बडतर्फ करण्यात आले. संभाजीनगर IG Virendra Mishra यांनी आदेश काढलेत. रणजित कासलेला सेवेमधून कार्यमुक्त करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. रणजीत कासले यांनी पोलीस दलासह वाल्मिक कराड यांचा फेक एन्काउंटर, धनंजय मुंडे यांच्यावरील गंभीर आरोप यासह गृहमंत्र्यांवरती देखील आरोप केलेले होते. तर बीड शहरामधील शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये रणजीत कासले विरोधात ॲट्रॉसिटी कायद्यानुसार कोणाला गुन्हा दाखल करण्यात आलेला होता आणि त्या सगळ्याबाबत आता कार्यमुक्त करण्यात आलेला आहे. आमिर हुसेन आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. आमिर, रणजित कासलेला पोलीस दलामधून कार्यमुक्त करण्यात आले, सविस्तर.
सोशल मीडिया माध्यमातून अनेक आरोप केलेले आहेत. काही पोलीस अधिकाऱ्यांचे नाव सुद्धा घेतले, काही राजकीय लोकांचे नाव सुद्धा घेण्यात आले होते. विशेष म्हणजे त्यांनी वाल्मिक कराडची सुपारी देण्यात आली असे सुद्धा एक व्हिडिओ व्हायरल केला होता. अनेक जणांवर ते बोलले होते, पण काल ह्याच्यात 9 वाजता पुण्या इथं एअरपोर्टवर आले, ते माध्यमशी बोलले आणि त्यानंतर ते पोलिसांच्या शरण आले होते. आता बीड पोलीस त्यांना पुण्याहून बीडला घेऊन येत असताना आज सकाळी जे संभाजीनगरचे IG आहेत मिश्रा यांनी त्यांना त्यांचा आदेश काढलेला आहे, त्यांना कार्यमुक्त करण्यात आलेला आहे. आता विशेष म्हणजे आता बीडला आल्यानंतर त्यांना शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्यावर गुन्हा दाखल आहे. यानंतर काय प्रक्रिया होईल आपल्याला हे बघणं गरजेचं आहे. तेजस,
अगदी आमिर, त्यांना बीडमध्ये आणलं गेलेलं आहे. यानंतरची नेमकी कशी प्रक्रिया असणार आहे? गुन्हा दाखल झाल्यानंतर त्यांना न्यायालयामध्ये नेण्यात येणार आहे का? किती दिवसांची कोठडी देण्यात येणार आहे का? या सगळ्याबाबतची माहिती आहे का?
नक्कीच तेजस, जर आपण बघितलं तर आता ते पुण्या आणि बीडच्या मार्गावर आहे. ते 12 वाजता बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात दाखल होणार आहे. यानंतरच आपल्याला कळेल की पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाल्यानंतर ते किती वेळात त्यांना न्यायालयात नेतो, न्यायालयात नेल्यावर न्यायालय त्यांना की पोलीस कोठडी देते का PCR देते हे ते आपल्याला नंतरच कळेल. पण आता सध्या तर ते रस्त्यात ते आल्यानंतरच आपल्याला कळणार आहे तेजस की नेमकं पुढचं कसं राहणार आहे.
अगदी धन्यवाद आमिर, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.